नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. एनडीए सरकारच्या अकरा वर्षांच्या कार्यकाळात कष्टकरी शेतकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली हे सरकारचं भाग्य असल्याचं त्यांनी नमूद केलं. आगामी काळातही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकारचे प्रयत्न सुरू राहतील असं आश्वासन त्यांनी दिलं. देशासह राज्यभरात आज ईद उल अझहा अर्थात बकरी ईदचा उत्साह आहे. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांनी जनतेला ईदच्या शुभेच्छा दिल्या. मुस्लिम बांधवांनी ईदगाह आणि मशिदीत जाऊन नमाज पठण केलं आणि एकमेकांना शुभेच्छा दिल्या. देशातल्या सक्रिय कोरोना रुग्णांची संख्या आज पाच हजार सातशे पंचावन्न झाली असून चार जणांचा मृत्यू झाला आहे. MAHARASHTRA, केरळ, मध्य प्रदेश आणि तमिळनाडूमध्ये प्रत्येकी एका रुग्णाचा मृत्यू झाला. या काळात MAHARASHTRAत एकोणतीस नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. MUMBAIतल्या मिठी नदी गाळ उपसा घोटाळा प्रकरणी सक्तवसुली संचलनालयानं अभिनेता दिनो मोरिया आणि त्याचा भाऊ सँटिनो मोरिया यांना समन्स जारी केलं आहे. पुढच्या आठवड्यात त्यांना जबाब नोंदवण्यासाठी बोलावलं आहे. ज्येष्ठ विचारवंत दाजी पणशीकर यांच्या पार्थिवावर आज सकाळी ठाण्यात अंत्यसंस्कार झाले. काल संध्याकाळी वृद्धापकाळानं त्यांचं निधन झालं होतं. ते ब्याण्णव वर्षांचे होते. रामायण, महाभारताचे व्यासंगी, संत वाङ्मयाचे अभ्यासक असलेल्या दाजी पणशीकर यांनी पन्नास वर्षांहून अधिक काळ व्याख्यानं आणि साहित्यामधून समाज प्रबोधन केलं. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीचा अंतिम सामना आज अग्रमानांकित अरिना साबालेंका आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेली कोको गॉफ यांच्यात रंगणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी साडेसहा वाजता सामना सुरू होईल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.